नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कोपरोली ग्रामपंचायतीचे सरपंच विकास पाटील यांना आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित. नालंदा ऑर्गनायझेशन पुणे यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या सर्वेक्षण दोन हजार सतरा दोन हजार बावीस अंतर्गत महाराष्ट्रातील एकूण चाळीस ग्रामपंचायती पुरस्कारास निवडल्या गेल्या. त्यामध्ये पेण तालुक्यातील एकमेव कोपरोली ग्रामपंचायतीची निवड झाली असून सरपंच विकास पाटील यांस ग्रामसमृद्धी आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने गौरविण्यात आले. सरपंच विकास पाटील यांनी कोविडमध्ये केलेले कार्य, श्रमदानातून तलावातील गाल काढून भूजल पातळी वाढवणे व जलजीवन पाणी पुरवठा योजना अशी अनेक लोकोपयोगी कामे करत असताना त्यांच्यासोबत असलेले ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामसेवक, ग्रामसेविका, ग्रामपंचायत शिपाई, डाटा ऑपरेटर, आशाताई, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या सहकार्याने व समस्त ग्रामस्थांच्या सहभागामुळे हा सन्मान मिळाला असून सर्वांप्रती आभार व्यक्त केले आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती, कीर्ती मी सांगू किती, रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती, महती मी गाऊ किती. कला, क्रीडा, शौर्य, सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान. मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान. शौर्य.